नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज होता श्री गुरुचरित्र पारायणाचा शेवटचा दिवस. महाराजांनी पारायण करून घेतलं, सांगता उद्या करायची आहे. तर मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे आज आणि पौर्णिमासुद्धा आहे, त्यामुळे आजचा दिवस खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा सकाळीच झाली आणि त्यानंतर संध्याकाळी सत्यनारायण पण करायचं होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावं. तर मी सर्वप्रथम सगळ्यात आधी मी पाट मांडून घेतला आहे, जागा स्वच्छ पुसून घेतली आहे, पाट मांडून घेतला आहे. त्यावर एक पांढरं वस्त्र टाकायचं आहे. तर कोणतीही पूजा करताना सगळ्यात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो. अग्नीच्या साक्षीने आपल्याला प्रत्येक पूजा करायची असते. त्यामुळे मी इथे दिवा प्रज्वलित करून घेतला आहे आणि पाटाच्या मध्यभागी गहू घेतलेले आहे. त्या गव्हावर आपल्याला गडवा ठेवायचा आहे. तर मी गडवा घेतला आहे, तांब्याचा तांब्या, त्यात पाणी भरून घेतला आहे. 1 रुपयाचं नाणं सुपारी टाकून घेतली आहे. त्यानंतर त्याला कलावा बांधून घेतला आहे आणि 5 बोटे कुंकवाची लावून घेतली आहे. त्यानंतर त्यावर पानं ठेवणार आहे. त्यावर मी 5 अशोकाची पानं ठेवली आहे. तुम्ही विड्याचीही वापरू शकता. तर अशा प्रकारे पानं ठेवले आहे, पानं मी ठेवून घेतली. त्यानंतर एका ताम्हणामध्ये तांदूळ पसरून घ्यायचे आहे आणि ते ताम्हण त्या कलशावर ठेवायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणून मी अभिषेक करून घेतला पाण्याने. 16 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणूनही 16 वेळा अभिषेक करून घेतला मी. त्यानंतर बाळकृष्णाला वस्त्र वगैरे परिधान करून हळद कुंकू तांदूळावर थोडं टाकून तिथे बाळकृष्णांना विराजित केलं आहे.
त्यानंतर 3 जोडपानं घ्यायची आहे विड्याची आणि त्या प्रत्येक 2 पानांवर
त्यानंतर 3 एक एक सुपारी ठेवायची आहे. तर उजवीकडून पहिल्या नंबरची सुपारी जी आहे ती गणपतीची आहे, 2 नंबरची सुपारी आहे जी कुलदेवतेची आहे आणि 3 नंबरची जी आहे ती वरुणदेवतेची आहे. तर सर्वात आधी आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. तर मी गणपतीची पूजा करून घेतली, हळद कुंकू अक्षदा आणि फूल वाहून घेतला आहे. त्यानंतर धूपदीप दाखवून घेतला आहे आणि खडीसाखरेचा नैवेद्य ठेवला आहे. नैवेद्यामध्ये एक तुळशीपत्र आपल्याला टाकायचं आहे, तर ते मी टाकून घेतलं आहे. त्यानंतर अशा प्रकारेच कुलदेवीच्याही सुपारीची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून एक तुळशीपत्र त्यावर ठेवायचं आहे आणि त्याचप्रकारे आपल्याला वरुण देवतेची सुपारीचीही पूजा करायची आहे. तर हे गणपतीची आणि कुलदेवतेची आणि वरुण देवतेची जे पूजेचं हे आहे ते पोथीमध्ये सर्व दिलेलं आहे. प्रत्येक मंत्र दिलेला आहे त्याच्यामध्ये, तर ते मी दाखवलेलं नाही आहे.
Woke up late, missed the morning glaze, but the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets, no plan, chasing vibes like seashells in the sand. Radio hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag. Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go.
तर अशा प्रकारे गणपतीची, कुलदेवतेची आणि वरुण देवतेची पूजा झाली आहे. त्यानंतर बाळकृष्णांची पूजा करायची आहे. तर बाळकृष्णांना आपण चंदन, हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल मी अर्पण करून देत आहे. तर अशा प्रकारे बाळकृष्णांची ही पूजा झाली आहे. त्यानंतर बाळकृष्णांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर त्यांच्यासाठी वाटीभर आपल्याला शिरा बनवायचा आहे तुपात घालून आणि त्यालाही तुळशीपत्र आणि पाणी फिरवून ओवाळून ठेवायचं आहे तुळशीपत्र शिऱ्यावर. त्यानंतर पोथी वाचून घ्यायची आहे. पोथीमध्ये एकूण 5 अध्याय आहेत. अगदी छोटे छोटे आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये पोथी वाचून होऊन जाते. तर मी पोथी वाचून घेत आहे आता. पोथीच्या सुरुवातीलाच अगदी सविस्तर पूजेची विधी सांगितली आहे. पहिल्यांदा करताना ती सगळं बघून करावी. नंतर एकदा आता मला 4-5 वर्षे होत आहेत सत्यनारायण कथा करताना, तर त्यामुळे आता ते सगळं पाठ झालं, त्यामुळे मी पोथी वारंवार बघत नाही. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी काढली आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करायची आहे. थोडेसे तांदूळ घेऊन मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे, यांतु देवगणाः सर्वे पूजे मदाया पार्थिवा इष्टकार्य सिद्धार्थ पुनरागमनाय च.
तर कोणतीही इच्छापूर्तीसाठी सत्यनारायण आपण करू शकतो. वर्षातून 12 सत्यनारायण करू शकतो. तसं जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये संकल्पयुक्त 5, 7, 9, 11, 21, 51 असे सत्यनारायण बरेच लोक करतात. तर त्यामध्येही मांडणी अशीच करावी लागते. फक्त उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी न करता शेवटच्या दिवशी करावी. म्हणजे जर 11 दिवसीय सत्यनारायण करणार असू तर पहिल्यांदा दिवशी मांडणी करून पूजा करून पोथी वाचावी आणि 11व्या दिवशी 11 दिवस ती मांडणी तशीच ठेवायची आहे. त्यानंतर उत्तर पूजा ती 12व्या दिवशी आपल्याला करायची आहे. म्हणजे त्या 11 दिवसांमध्ये जर तुम्हाला वाटलं तर पानं वगैरे तुम्ही बदलू शकता, पण पूजा उचलायची नाही आहे, तिथेच ठेवायची आणि रोज त्याची पंचोपचारी पूजा करायची आहे. गणपतीची, कुलदेवीची आणि वरुण देवतेची आपल्याला पूजा करायची आहे आणि बाळकृष्णांना रोज अभिषेक करायचा आहे आणि त्यांचीही व्यवस्थित पूजा करायची आहे आणि रोज पोथी वाचायची आहे 11 दिवस आणि 12व्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे. घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि अखंड लक्ष्मी स्थिर व्हावी ह्यासाठी सत्यनारायणाची ही जी पूजा आहे ती खूप प्रभावी उपाय आहे. घरात धनधान्याला बरकत यावी आणि फायनान्शियल प्रॉब्लेम्स साठी सर्वात प्रभावी उपाय म्हणजे हा पौर्णिमेचा सत्यनारायण. आणि त्यातल्या त्यात मार्गशीर्ष पौर्णिमापासून जर सुरुवात करायची असेल तर खूप शुभ दिवस आहे, कारण की मार्गशीर्ष महिना हा सगळ्यात पवित्र महिना मानला जातो. आपले जेवढेही सणवार आहे त्यामध्ये संकल्पयुक्त सत्यनारायण करत असताना मध्ये जर एकादशी आली तर नैवेद्य करायचं नाही आहे आपल्याला, कारण देवांना उपवास असतो आणि एकादशीला सत्यनारायण करत नाहीत, म्हणून तो एक दिवस स्किप करावा, त्यानंतर कंटिन्यू करावे. आणि बाळकृष्णांना रोज शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. संकल्प करून आपण कुठलीही सेवा जेव्हा करतो तेव्हा परान्न नक्की टाळावे, परान्न घेऊ नये. त्यानंतर मांसाहार वर्ज्य करावा आणि त्यानंतर ब्रह्मचर्य पाळावे. तर ही होती थोडीशी पौर्णिमेच्या सत्यनारायणबद्दल थोडी माहिती, जी काही मला माहिती आहे. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.